Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वच गृहिण्या असतो किंवा बिझनेस वुमन असतील, या सर्वच बायका आपल्या घरासाठी निस्वार्थी मनाने सर्व काही करत असतात. मग ते मुलं असो किंवा नवरा, मग ते सासू सासरे असतील, नाहीतर घरी आलेले पाहुणे, या सर्वांसाठी आपण अगदी मनोभावे काही ना काही करत असतो. मग त्या बदल्यात आपल्याला थोडाफार म्हणजे नाही का खुश ठेवण्याचा अधिकार किंवा वाटा आपल्या नवऱ्याचा देखील असला पाहिजे. इतर कोणी नाही, पण आईवडिलांनंतर आपल्याला काय हवं नको या सर्व गोष्टी आपला नवरा आपल्यासाठी नक्की करेल या विश्वासाने प्रत्येक मुलगी ही लग्न करून येत असते. आणि विचार केल्याप्रमाणेच सर्व जर घडत असले तर तिच्या एवढी भाग्यवान मुलगी जगात कोणी नाही असेच वाटते. बरोबर आहे ना? तर या गोष्टींचा या व्हिडिओशी थोडाफार संबंध आहे, म्हणूनच मी तुम्हाला या सर्व गोष्टी अगोदर बोलली आहे. तर आज आहे रविवार, मिस्टरांचा नॉनव्हेज खाण्याचा दिवस. ते नॉनव्हेज फक्त रविवारी नाही का कंपल्सरी खातात. बाकी आम्ही सर्व देवधर्माचे वार पाळतो. सोमवार, गुरुवार, शनिवार अजिबात घरात नॉनव्हेज नसते. आणि माझं म्हणाल तर मी व्हेजिटेरियनच आहे. माळ असल्यामुळे गळ्यात मी नॉनव्हेज खात नाही, पण सर्व काही पदार्थ मी नॉनव्हेजचे बनवत असते, अगदी प्रेमाने बनवत असते त्यांच्यासाठी. तर आज इथे ना बनवत आहे मी अंड्याचं ऑमलेट बनवत आहे. ऑमलेट नाहीतर आमच्या सोप्या भाषेत जर बोलायचं म्हटलं तर अंड्याची पोळी बनवत आहे. तर त्यामुळे आता मी सर्वात अगोदर काय केलं आहे, म्हणजे त्यांनी मला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची असं कट करून दिले होते छोट्या छोट्या साईजमध्येच. आणि एका भांड्यामध्ये मस्त असे सर्व काही चिरलेले नाही का भाज्या मी टाकून दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये अंडी पण फोडून घेतलेले आहेत. अगोदर अंडी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतरच ते फोडलेत, कारण कसं बाहेरून येत असतात अंडे आणि मग त्याला थोडाफार काहीतरी कचरा वगैरे असतो आणि तो भांड्यामध्ये पडण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच तर अगोदर मी धुवून घेतलेत अंडे आणि त्याच्यामध्ये मी फक्त मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार, हळदी आणि कधीकधी मी धणा पावडरसुद्धा टाकत असते, पण आज नाही टाकली. आणि त्यामध्ये शिमला मिरची असल्यामुळे तर छान टेस्ट येते. नाहीतर कधीकधी आपण हिरवी मिरची, लसूण आणि हे थोडीफार पेस्ट याची पण टाकू शकतो, त्यामुळे पण मस्त अशी छान लागते. पण ठीक आहे, शिमला मिरची ॲड केल्यामुळे मी हिरवी मिरची स्किप केलेली आहे, फक्त लाल मिरची पावडरच त्यामध्ये टाकली आहे. आणि मस्त असं पॅनवर आता तेल वगैरे टाकून घेतलं आहे आणि सर्व साईडला तेल वगैरे लावून घेतलेलं आहे तव्याला आणि त्यावर टाकलेलं आहे हे ऑमलेट बनवण्यासाठी. तर मस्त असा बाहेर पाऊस पण पडतोय छान आणि मस्त इकडे मी ऑमलेट पण बनवत आहे अंड्याचं. आणि आज ना स्वयंपाक करताना खूप छान वाटत होतं, कारण बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि पावसाच्या वातावरणामध्ये असं काही जे असं खात आहेत नॉनव्हेज वगैरे त्यांना तर माहीतच असेल. तर ह्या पाऊस वगैरे पडला तरच असल्या गोष्टी छान लागतात. उन्हाळ्या दिवसामध्ये एवढं काही आपण नाही का नॉनव्हेज खाणारे अंडी किंवा बाकी इतर गोष्टी हीट जास्त असल्यामुळे आपण ते स्किप करत असतो. पण ह्या थंडी वगैरे थोडीफार पाऊस जर चालू असला तर ह्या गोष्टी सगळ्या खायला पाहिजेत. त्यामुळे काय होतं, शरीरात आपल्या उष्णता निर्माण होते आणि गरमपणा पण येतो आणि थंडी वगैरे वाजत नाही, सर्दी याचं प्रमाण हे कमी होत असतं शरीरामध्ये आपल्या. तर त्यामुळे जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांनी या सर्व गोष्टी या दिवसांमध्ये खायलाच पाहिजे. तर मस्त असं मी आता एक बनवून घेतलं आणि दुसरंसुद्धा लगेचच बनवणार आहे. आणि काय होतं, उन्हाळ्या दिवसामध्ये खूप कंटाळा येतो किचनमध्ये राहायला, पण आता खरंच खूप छान वाटत आहे. आणि कधी कधी आपल्याला वाटतं की नाही का चमचमीत आणि ह्या पाऊस जर पडत असला तर खूप छान वाटतं असल्या गोष्टी खायला. तर आमच्या बाबतीत म्हणाल तर माझं कसं, घरामध्ये ज्यावेळी नॉनव्हेज असतं त्यावेळी मला ते बाहेरून काहीतरी मागवत असतात आणि पार्सल घेऊन येत असतात. त्यामुळे मला खूप आनंद होत असतो. ज्यावेळी नॉनव्हेज असेल त्यावेळी बाहेरचं खायला भेटतं. आणि रोज रोज आपण ज्या बायका असतो त्यांना आपणच बनवलेले पदार्थ हे खाण्याचा खूप कंटाळा येतो. मग कधी कधी असं चवीचं खावंसं वाटतं दुसऱ्यांनी बनवलेलं. माझं पण तसंच असतं. मग ते माझ्यासाठी बाहेरचं आणतात आणि मस्त असा बाहेर पाऊस पडतो आहे आणि इकडे मस्त असं बाहेरचं पण मी मागवलेलं वडापाव म्हणा, पॅटीज आणि मिसळ पण मागवली होती. पण ती आता मी नाश्त्याला फक्त वडापाव आणि पॅटीज खाणार आणि मिसळसुद्धा थोड्या वेळाने म्हणजे दुपारनंतर खाल्ली तरी चालेल. पण सकाळी सकाळी हाच पावसाचं खूप जास्त वातावरण आहे बाहेर आणि खूप मस्त पण वाटतंय. आणि या मे महिन्यामध्ये खरंच एवढा पाऊस पहिल्यांदाच मी बघते.
मे महिना कमी आणि ऑगस्ट महिन्यात जास्त वाटत आहे, कारण पाऊसच असा कंटिन्युअसली रिमझिम पाऊस पडत आहे. आणि असं तर फक्त ऑगस्ट महिन्यामध्ये आषाढ श्रावण यामध्येच होत असतं. आणि आता पूर्ण दोन्ही पण अंड्याच्या मी पोळ्या करून घेतल्या तिकडे आणि मस्त अशा चपात्या पण मी आता त्याच पॅनमध्ये करणार आहे, कारण मी काय चपात्या आज खाणार नाही आहे, त्यांच्यासाठीच मी 4 चपात्या अशा बनवून घेत आहे इकडे आता पटपट. कारण कसं मग गरम गरम पोळ्या आणि गरम गरम चपाती जर खाल्ली तरच मग ते जरा व्यवस्थित चव लागते, नाही तर मग गार झालं की खाऊशी वाटत नाही, कारण ह्या सध्या वातावरण बी असं आहे, गरम गरम खाल्लंच पाहिजे. तर आता पटपट अशा चपात्या मी इकडे करून घेतल्या आहे. तर सांगायचा मुद्दा हाच की तर सगळ्या आपल्या आवडीनिवडी हा आपला नवरा आईवडिलानंतर बघत असतो आणि आमच्या पण बाबतीत होतं असं. त्यांना ज्या गोष्टी आता मी तर सर्व काही त्यांच्यासाठी करत असते आणि ते सुद्धा माझ्या आवडीनिवडी खूप जास्त लक्ष देतात आवडीनिवडींकडे, त्यामुळे मला पण खूप छान वाटतं. आणि आपल्याला आपल्या बाबतीत जर असं कोणी मस्त असा आवडीनिवडी जपून सगळं काही करत असतील तर मनाला खरंच खूप समाधान वाटतं. ह्या आता चपात्या पण झालेल्या आहेत माझ्या आणि इकडे त्यांचं पोळ्या पण झालेल्या आहेत अंड्याच्या आणि चपात्या. आता दिले मी त्यांना लगेचच. आता शिव पण आमचा थोडासा आता काहीतरी खाऊन घेईल आणि मस्त असा झोपेल. त्यानंतर माझा पण इकडं नाश्ता मी करून घेत आहे. मला तर खूप वेळ झालं होतं घेऊन आले होते ते, पण मला एवढं सर्व काही बनवता बनवता एवढा टाईम गेला म्हणून आता थोडंसं थंड झालेलं आहे. पण मी तरी पण खाल्लं होतं जरा असं बऱ्यापैकी, एवढं पण थंड झालं नव्हतं. त्यामुळे नाश्ता आता मी करून घेतलेला आहे आणि नंतर मग बाकीचे पण कामं करायचे आहेत म्हणून पटपट आता खाऊन घेतले. या सर्वांनी नाश्ता करायला माझ्यासोबत. त्यानंतर मी नाश्ता केला आणि लगेचच आता किचन पण इकडे साफ करून घेतलेलं आहे. नाश्ता केल्यानंतर मी लगेच कामाला सुरुवात नाही केली, थोडा वेळ मी बसले होते, आराम केला, शिवला झोपू घातला आणि मगच बाकीचे आता कामं करायला घेतली मी इकडे.
प्लांट ना मी ह्या बॉटलमध्ये लावला होता त्यावेळी असा इथपर्यंतच होता, एवढा वाढलाय आता. तर ग्रोथ छान होते ह्या मनी प्लांटची, खूप जास्त प्रमाणात ग्रोथ असते. हे बघा, ह्या ज्या मुळ्या होत्या ना, ह्याला काय म्हणतात, मुळ्याच म्हणतात, ते सुद्धा पहिले लावले त्यावेळेस नव्हत्या, आता छान अशा फुटल्यात मस्त मस्त. तर खूप छान वाटतंय आता झाड. हे बघा, हा सुद्धा बघू शकता तुम्ही, मुळ्या फुटलेल्या आहेत, खूप छान दिसत.
खूप छान दिसतंय आणि पावसाळ्यामुळे अजून टवटवीपणा आलाय पाऊस पडल्यामुळे त्याला.
आणि त्यानंतर आहे ना मी आज फ्रीजची पण साफसफाई केली होती. पूर्ण फ्रीज मी नाही का रिकामं केलं अगोदर आणि पूर्ण असं घासून आणि पुसून ठेवलेलं आहे. आणि एकदम असं साफसफाई करून आतले जर भांडे व्यवस्थित जर ठेवले ना तर मग फ्रीजचा आपल्या वास पण येत नाही आणि एकदम फ्रेश आणि मस्त असतं आपलं फ्रीज. त्यामुळे मी जास्त कधी फ्रीजमध्ये पसारा ठेवत नाही. पहिले मी मसाले वगैरे ठेवायचे फ्रीजमध्ये, पण आता नाही ठेवत, कारण मसाल्याचा पूर्ण वास हा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर निघून जातो आणि चव पण लागत नाही. म्हणून आता फ्रीजच्याच वरती मी हा एक बॉक्स गिफ्टमध्ये भेटला होता त्यांना, त्यावेळी मी त्याचा उपयोग असा केलेला आहे. फ्रीजवर ठेवलं आहे मस्त असं आणि हा पण एक बॉक्स बनवला आहे कापडाचा आणि मस्त असे त्यामध्ये मसाल्याचे पुडे मी स्टोअर केल्या, तर त्याला क्लिप वगैरे लावून ठेवत असते जर थोडाफार मसाला शिल्लक असेल तर त्याच्यामध्ये. मस्त असे वाटत आहे. आणि मनी प्लांट पण एक ठेवला आहे. आणि आता स्वच्छ असं मस्त आपलं फ्रीज असं सुटसुटीत आणि रिकामं जरासं केलेलं आहे. गर्दी खूप होती, कारण काही काही नको त्या गोष्टी खूप आपण पसारा त्यामध्ये ठेवत असतो, त्यामुळं खूप जास्त गर्दी होऊन जाते, आपल्या लक्षात पण येत नाही कधी फुल होऊन जातं फ्रीज. त्याच्यानंतर ना मग आम्ही आता मिसळपाव इकडे आता थोडीशी खाणार आहोत छान अशी. तर आता दुपारचा टाईम आहे, मस्त असा मिसळपावचा आता बेत करणार आहोत आम्ही दोघे पण, आता हेच खाणार आहोत. तर त्यासाठी आता मी इकडे ताट बनवत आहे आणि खूप छान आणि टेस्टी अशी मिसळ आहे. सर्वांनी मिसळ खायला या आमच्यासोबत. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. असाच प्रेम आणि सपोर्ट राहू द्यात. भेटू परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.